और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो, सब्सक्राइब, सब्सक्राइब।
नमस्कार, मी स्वाती कुंभार, Varta jagat news चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. दिनांक 16 जुलै 2024 मंगळवार रोजी विश्वकल्याण CBSE school Chikhli शाळेच्या वतीने आषाढी एकादशी निमित्त दिंडी काढली होती. या माध्यमातून वारकरी सांप्रदायिक महोत्सवाचे महत्त्व विशद केले गेले. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणी संतांच्या आकर्षक वेशभूषा करून सर्वांचे लक्ष वेधून घेत विठू माऊलींचा गजर करत शाळेभोवती वारी केली. कोणी विठोबा तर कोणी वासुदेव तर कोणी रुक्माई बनले होते, तर कोणी वारकरी सुद्धा बनले होते. सकाळी शाळेच्या मैदानावर पालखी सोहळा पार पडताच पंढरपूरच्या वारीप्रमाणेच रिंगण देखील झाले. शाळेचे संस्थापक श्री जितेंद्र मेहता आणि सौ नीलम मेहता, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ दीपाली शिरगावे, शाळेचे प्रशासक श्री दीपक आफळे, पर्यवेक्षिका सौ शिल्पा शिंदे व शाळेतील इतर शिक्षकांनी रिंगणाभोवती टाळ्यांचा हात फिरवला. यावेळी वारकऱ्यांच्या वेशभूषात असलेल्या मुलांच्या हातातील भगवे झेंडे तर मुलींच्या डोक्यावर तुळशी वृंदावन होते. हे जणू आपण खरंच पंढरपूरच्या वारीमध्ये असल्याचा भास झाला.
जिथ दाटला अंधार तिथ झालास प्रकाश, जिथ भांबावला जीव झाला तुझाच भास, जिथ जाती भिकू केली तिथ भरवला घास, जिथे ठेवली सास जिथ ठेवलास श्वास.
डोळ्यातून चंद्रभागा आता आटायाची नाही, डोळ्यातून चंद्रभागा आता आटायाची नाही, उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायाची नाही.
सकलांची आई साता जन्माची पुण्याई, घे पदरात आम्हावरी छाया धर तुझी थोरवी महान, तिन्ही लोकी तुला मान, देवरदान हो तुझे.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.